पण त्याबरोबरीनं प्रासंगिक एक निवेदन आहे, ते म्हणजे 22 जानेवारीचं. या तारखेला रामचंद्र प्रभू अवतरित होणार, आपल्याकरता होणार. 22 तारखेला ते विराजमान होणार आहे. अनेक वर्षाची प्रतीक्षा, अनेक शतकांची प्रतीक्षा ही 22 जानेवारीला पूर्णतेला जाणार आहे. हिंदू म्हणून जगणाऱ्या प्रत्येकाच्या अंतःकरणातला त्या दिवशीचा स्वाभिमान या राष्ट्राला विश्वगुरु होण्यापासून थांबवू शकणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याकरता म्हणून आपल्याला सगळ्यांना निवेदन आहे, सगळ्यांना प्रार्थना आहे. संत वाङ्मय आपल्याला असं सांगतं की ज्या ज्या वेळेला भगवान अवताराला येतात त्या त्या वेळेला उत्सव साजरा झालाय जगतामध्ये. आता रामचंद्र प्रभू येणार आहेत, आपण दीप प्रज्वलन तर करणारच आहोत, प्रश्नच नाही, सगळ्यांनीच करायचंय. पण माझी एक विनंती त्याही निमित्तानं अजून थोडी जास्त आहे की आपण दिवे लावू, ते सगळे लावू, सगळे मिळून लावू, मोठा उत्सव दीपोत्सव साजरा करू. पण रामचंद्र प्रभू दुपारी 12 वाजता अवताराला आले. रात्री 12ला आले असते तर दीपोत्सवाचं विशेष होतं. त्यामुळे दीपोत्सवाबरोबर माझी प्रार्थना आहे की आपण सगळ्यांनी त्या दिवशी आपल्या घरावर गुढ्या उभ्या करायच्या. पण 22 तारखेला गुढीपाडवा, दसरा, दिवाळी हे सगळे सण एकत्रित आलेत हे लक्षात घ्या. त्यामुळे या सगळ्या सणांना जे जे करायचंय ते ते त्या एकाच दिवशी आपल्याला करायचंय, एकाच दिवशी ते करायचंय. हे सगळे सण मिळून आलेत आत्ता 500 वर्षांनी, सगळे सण मिळून एकत्रित हातात हात घालून आपल्याकडे आलेत. आणि आपलं भाग्य हे आहे की आपण या देशाचे नागरिक असताना हे घडतं आहे, हे आपलं भाग्य आहे. त्यामुळे हा उत्सव विसरायचा नाही, हा उत्सव सोडायचा नाही. ज्याला ज्याला ज्या ज्या पद्धतीने जसा जसा हा उत्सव संपन्न करता येईल, संस्कृतीला कुठेही डाग लागणार नाही याचा विचार करून, याची काळजी घेऊन आपल्याला हा उत्सव संपन्न करायचा आहे. सगळ्यांना माझी प्रार्थना राहील, त्या दिवशी गुढ्या उभ्या करा, त्या दिवशी आनंदोत्सव साजरा करा, घराला तोरणं बांधा, घर जेवढं सजवता येईल तेवढं सजवा, घरासमोर सुंदर रांगोळी काढा, घरामध्ये दिवे लावा, घरामध्ये काय जे आपल्याला प्रसन्न वातावरण ज्या ज्या कारणाने करता येईल ते ते कारण आपण निर्माण करावं, घरामध्ये प्रसन्नता ठेवावी. आणि 22 जानेवारीचा दिवस न विसरता, आपल्याला तिथं जाता येणार नाही आहे, सगळ्यांनाच जाता येणार नाही, जातील भाग्यवान, जातील तिथपर्यंत, खूप जण जाणार आहेत, आपल्याला तिथं जाता येणार नाही. पण आपल्या देवाचं वैशिष्ट्य हे आहे की ज्याला देवापर्यंत जाता येत नाही आणि जो प्रामाणिक आहे, देव त्याच्याकरता घरी येत असतो. त्यामुळे त्याही दिवशी कदाचित रामचंद्र प्रभू आपल्या घरी येतील, तर आपलं घर त्यांना राहण्याकरता योग्य झालं पाहिजे, हे लक्षात घेऊन आपण हा उत्सव सर्वांनी संपन्न करावा अशी सर्वांच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो.